स्टिंग ऑपरेशन केलं, प्रवाशांच्या समस्या मांडल्या, रिक्षा चालकांची मुजोरी मांडली आणि या बातमीची दखल परिवहन विभागानं घेतलेली आहे. NDTV मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. परिवहन विभागानं काय निर्णय घेतलेला आहे ते सुद्धा पाहूयात. वाहतूक सह आयुक्तांनी रिक्षा चालकांवरती कारवाईची ग्वाही दिलेली आहे. या बातमीनंतर कुर्ला ते BKC, बांद्रा ते BKC दोन्ही मार्गावरती रिक्षा चालकांच्या दोन वेगवेगळ्या रांगा लावल्या जातील. मनमानीला चाप लावण्यासाठी एका विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाणार आहे. शेअर रिक्षाच्या मार्गांचं नव्यानं सर्वेक्षण केलं जाईल. वांद्रे आणि कुर्ला स्टेशनवरती शेअर आणि प्रीपेड रिक्षा असे दोन स्टँड केले जाणार आहेत. तर NDTV मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट झाला आणि नेमका काय निर्णय घेतला आपण पाहतोय. वाहतूक सहायुक्तांची रिक्षा चालकांवरती कारवाईची ग्वाही त्यांनी दिली आहे. कुर्ला ते BKC, बांद्रा ते BKC या दोन्ही मार्गावरती रिक्षा चालकांच्या दोन वेगळ्या रांगा लावल्या जातील. तर मनमानीला चाप लावण्यासाठी एका विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाणार आहे. शेअर रिक्षांच्या मार्गाचं नव्यानं सर्वेक्षण केलं जाणार आहे. वांद्रे आणि कुर्ला स्टेशनवरती शेअर आणि प्रीपेड रिक्षा असे दोन स्टँड केले जातील. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचा त्रास होत असेल तर आम्हाला तुमचे व्हिडिओ ट्विटरवर टॅग करून निदर्शनास आणून द्या आणि आम्ही तुमची समस्या समस्त महाराष्ट्रासमोर मांडणार आहोत. NDTV Marathi सगळ्या प्रवाशांसाठी, BKC मधून प्रवास करणाऱ्यांसाठी असं आवाहन करतंय. तुम्हाला जर अशा प्रकारचा त्रास होत असेल तर आम्हाला तुमचे व्हिडिओ ट्विटरवर टॅग करा, आमच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही तुमची समस्या सगळ्या महाराष्ट्रासमोर मांडू.